नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर मी घेऊन आलेलो आहे. सरकारकडून हेक्टरी तब्बल सतरा हजार रुपये वाटप अनुदान आहे ना, हे वाटप सुरू झालेलं आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. काही शेतकऱ्यांच्या खात्यात हे जे पैसे आहे ना, हे पोचले सुद्धा आहे. पण प्रश्न असा आहे की तुमच्या खात्यात आले का, कधी आणि कसे तपासायचे स्टेटस, कुठल्या जिल्ह्यांना लाभ मिळणार, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी स्पष्ट आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे की मोबाईलवर बसून तुम्ही तुमचं नाव कसं तपासू शकता. आपण स्टेप बाय स्टेप आता इथे जाणून घेणार आहोत. तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत का नाही हे कसं तपासायचं आणि जर तुमच्या अकाउंटवर पैसे आले नसतील तर तुम्हाला नेमकं इथे काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे शेवटी सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बघा, राज्य सरकारने जाहीर केलेल्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींच्या अतिवृष्टी विशेष पॅकेज अंतर्गत पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी सतरा हजार प्रति हेक्टरी मदतीचे वितरण इथे सुरू झालेले आहे. अनेक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जी रक्कम आहे ही जमा होत असून आता तुम्ही तुमच्या मोबाईलवर तुमचं पेमेंट स्टेटस अपडेट झाले आहे की नाही हे अगदी सहजपणे ते तपासू शकता. बघा, इथे काय सांगितलेलं आहे की एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे अतिवृष्टी विशेष पॅकेज इथे अंतर्गत विमाधारक शेतकऱ्यांसाठी सतरा हजार प्रति हेक्टरी मदतीचं इथे तुम्हाला इथे मदत जाहीर झालेली. आता हे नेमके पैसे आपल्या अकाउंटवर आले की नाही हे कसं तपासायचं ते आपण इथे बघणार आहोत. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही किंवा तुमची रक्कम मंजूर झाली आहे की नाही हे कसं तपासायचे याची संपूर्ण आणि सोपी प्रक्रिया आपण इथे बघणार आहोत. बघा, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही किंवा तुमची जी रक्कम आहे ना हेक्टरी सतरा हजार रुपये ही मंजूर झाली आहे की नाही हे कसं तपासायचं ती संपूर्ण प्रोसेस आपण इथे बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं की वेबसाईटवर इथे पीक विम्याचे स्टेटस तपासण्याची इथे सोपी प्रक्रिया इथे सांगितलेली आहे. बघा, तुमच्या पीक विम्याचे स्टेटस तपासण्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबस वेबसाईटचा वापर करावा लागतो. ही प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. बघा, आता इथे मी तुम्हाला पायरी एक सांगितलेली आहे. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचे की वेबसाईट ओपन करायची आहे. कोणती वेबसाईट ओपन करायची ते आपण इथे पुढे बघणार आहोत. बघा, सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं की मोबाईलमधलं गुगल क्रोम असतं ना, ब्राउझर, हे आपल्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर तिथे गेल्यावर आपल्याला त्या सर्च बारमध्ये P M F B Y असे टाईप करायचं आहे, म्हणजेच पीक विमा फसल योजना असं आपल्याला तिथे टाईप करायचं आहे. नंबर तीन म्हणजे आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना ही जी वेबसाईट आहे ना ही लगेच आपल्या पुढे ओपन होणार आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे आपल्याला फार्मर कॉर्नर फार्मर कॉर्नरमध्ये इथे लॉग इन करायचं आहे. बघा, वेबसाईट ओपन झाल्यावर खाली स्क्रोल करा आणि फार्मर कॉर्नर या पर्यायावर आपल्याला क्लिक क्लिक करायचं आहे. बघा, ते वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथे फार्मर कॉर्नर या पर्यायावर तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन फार्मर या हिरव्या बटनावर आपल्याला तिथे क्लिक करायचं आहे. येथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करा आणि दिसणारा कॅप्चा कोड अचूक भरा. बघा, तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. कोणता मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो तुम्ही पीक विमा भरताना इथे टाकलेला आहे ना तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा भरून तुम्हाला अचूक भरायचा आहे. त्यानंतर सर्व माहिती भरल्यावर रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही एकापेक्षा जास्त पीक विम्याचे फॉर्म एकाच मोबाईल नंबरवरून भरले असतील, तर तुम्हाला आधार क्रमांक एंटर करण्यास इथे सांगितले जाणार आहे. हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पायरी तिसरी म्हणजे शेतकऱ्यांची माहिती इथे इथे आपल्याला इथे भरायची आहे. बघा, तुमच्या मोबाईलवर आलेला जो ओ टी पी आहे ना, तो इथे एंटर करायचा आहे आणि सबमिट बटनावर इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती ओपन होईल. यामध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तुम्हाला इथे दिसणार आहे. त्यानंतर चौथी पायरी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, पेमेंट स्टेटस तपासा. बघा, स्क्रीनवर खाली स्क्रोल करून पॉलिसी डिटेल्स या विभागात आपल्याला जायचं आहे. इथे इयरमध्ये तुम्हाला ज्या वर्षाचा पीक विमा तपासायचा आहे ना, ते वर्ष तुम्हाला इथे निवडायचं आहे. उदाहरणार्थ आपल्याला दोन हजार पंचवीसचा विमा इथे तपासायचा आहे, तर इथे दोन हजार पंचवीस टाकायचं आहे. सीझनमध्ये आपल्याला खरीप किंवा रब्बी हे ऑप्शन इथे निवडायचं आहे. त्यानंतर पाचवी स्टेप म्हणजे क्लेम आणि रक्कम आता आपल्याला इथे तपासायचं. बघा, पेमेंट स्टेटस तपासण्यासाठी तपासण्यासाठी तुम्हाला टोटल क्लेम पेड हा पर्याय तुम्हाला इथं दिसणार आहे. या पर्यायावर जर झिरो अमाऊंट दिसत असेल, तर तुमच्या क्लेमला मंजुरी मिळाली नाही किंवा पैसे जमा झाले नाहीत असं समजायचं. बघा, इथे गेल्यावर तुम्हाला इथे पर्याय टोटल क्लेम पेडवर इथे तुम्ही जेव्हा क्लिक करा ना, तेव्हा तुम्हाला इथे या पर्यायावर झिरो अमाऊंट जर दिसत असेल, तर तुम्हाला इथे समजून जायचं आहे की आपल्याला अजून मंजुरी इथे मिळाली नाही, आपल्या इथून पैसे जे आहे ना हे जमा झाले नाहीत. जर झिरोच्या जागी काही रक्कम दिसत असेल, तर तुम्ही ती रक्कम तुमच्या खात्यात इथे जमा झाली आहे असं समजू शकता. ही मंजूर रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाली आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला टोटल क्लेम पेड या लाल बटनावर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेवटची पायरी म्हणजे स्क्रीनवर दिसणारी तपशील. या विभागात तुम्हाला शेतकऱ्यांचं नाव, application number, claim type, loss percentage आणि टोटल क्लेम अमाऊंट दिसेल. जर या ठिकाणी अमाऊंट दिसत असेल, तर तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे. ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाली आहे की नाही हे तुम्ही तुमच्या बँक स्टेटमेंटमध्ये इथे तपासू शकता. तर अशी ही संपूर्ण प्रोसेस आहे. जर तुमच्या अकाउंटवरती पीक विमा जमा झाला नसेल, तर तुम्हाला इथे काय करायचं आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. तरी आताच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा जो पुढचा व्हिडिओ आहे ना, तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला, भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.